तर दुसरीकडे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी त्रिभाषा सूत्राविषयी बोलत असताना महापुरुषांच्या विषयी एक वादग्रस्त असं विधान केलं. chhatrapati sambhaji maharaj, chhatrapati shivaji maharaj यांच्यासह काही महापुरुषांची नावं घेत त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. तर ठाकरेंच्या मेळाव्यावरती सुद्धा त्यांनी टीका केली.
तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? chhatrapati shivaji maharaj बहुभाषिक होते. ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. 15 वर्षाआधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता, पण बाळासाहेबांचा विचार सोडून उद्धव साहेब गेले, त्याच्यामुळे आज hindutva शिल्लक राहिले नाही आहे. आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे. मला नाही वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रावर पडेल. आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता, किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आलेलं आहे. असं जर ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना 288 आमदार आले असते, तेव्हा पण आपण 70-74च्या पुढे कधी गेलो नाही आहे.
दरम्यान विधिमंडळ पक्षनेते आणि congress चे आमदार vijay wadettiwar यांनी संजय गायकवाड यांच्यावरती टीका केली आहे. तर मनसेचे नेते bala nandgaonkar यांनी सुद्धा गायकवाड यांच्यावरती निशाणा साधला.
त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँडमधून झालाय. याला काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, मा जिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली. आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल.
मला असं वाटते की संभाजी महाराजांचा आदर्श तर आम्हाला आहे, ते आमचे छत्रपतीच होते. पण शिवाजी महाराजांनी राजकोष सुद्धा मराठी भाषेतच केला होता, हे विसरलेत का ते? त्याचं कारण असं की परकीय भाषा ज्या वेळेला किंवा कसं आहे, परकीय आक्रमण ज्या वेळेला होतं ना, ते प्रथम भूमीवर होतं. भूमीवर आक्रमण झालं की त्याचे आक्रमण झालं की त्याच्यानंतर ते भाषेवर आक्रमण होतं. त्या काळात 16-16 भाषा अवगत करणं हे सुद्धा किती महत्वाचं होतं. ते छत्रपती संभाजी महाराजांनी केली होती, भाषा अवगत केल्या होत्या. त्याचं म्हणजे आम्हाला अभिमानच आहे.
मूर्ख त्यांना म्हणणंच चूक आहे, हेच मूर्ख आहेत. आम्ही पण तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाषा शिकले हे थोडेसे मोठे झाल्यानंतर शिकलेत. आपल्याला इंग्रजी भाषा ही व्यापारी भाषा आहे. आम्हाला एवढंच परत परत सुचवायचं आहे, ह्याच्यावर तुम्ही राजकारण करताय. आम्ही कुठल्याही भाषेचा अनादर केला नाही, पण सक्ती नाही करायची आणि पहिली ते चौथी तर नाहीच नाही.